किती वर्ष झाली सोबत जेवण असं?
तेच म्हणतोय ना, माझं जे ऑपरेशन झालं ना, पण त्या निमित्तानं सगळे एकत्र आज जेवण करतो, खूप आनंद होतोय मला.
नाही करणार मी कट्टी बट्टी.
बघा फोटो मोडे.
खरी खरी माया असते ना तुम्हाला. तुम्ही एवढ्या दिवसांनी आमचा पेशंट बाहेर निघाला, घराच्या बाहेर.
माझा आजार. हो हो ना,
होय, एवढ्या दिवसांनी पेशंट बाहेर निघाला.
माणसा
हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज सहपरिवार आम्ही सगळेजण बाहेर डिनरसाठी जातो. खरं तर खूप काय म्हणतात मोलाचा असा क्षण आहे म्हणायला हरकत नाही, कारण असा योगच कधी जुळून येत नाही. आम्ही बऱ्याच वेळा लांब जाण्यात पण प्लॅन केला, पण कधी एक्झिक्यूटच झाला नाही ना. किती वेळा ठरवलं आपण, तर एकदा पण, कारण कोणतरी नसायचं, असंच व्हायचं ते. त्यामुळं मला वाटतं आयुष्यामध्ये आई, मी, भाऊ तेवढे आपण एकदा जेवलेलो आहे ना. हे होतं ॲनिव्हर्सरी होती त्यावेळेस बालाजीला गेलेलो, पण असं आम्ही सगळे विथ family कधीच असं योग आलेला नाही, जसं की रामभाई असतील किंवा ताई असतील असं. आणि तिकडे तेवढं एक्सप्लोअर पण करता येत नाही गावाकडे, कारण सगळ्यांचं असं असतं की घरीच बनवू. पण आले ताईनाच तर माझी खूप इच्छा होती आणि मी खूप दिवसापासून ताईंना पण म्हणत होते तुम्ही या या, पण ते यायलाच तयार नव्हते, पण ऑपरेशनमुळे तरी आले. आणि आज आम्ही जातोय बाहेर मस्त जेवायला. सो चला आता निघूया आपण. आणि चिल्लर पार्टीचा गोंधळ सुरूच आहे आमच्या दोघांनी मिळून भावाभावानी राडा केला, नुसता गोंधळ. श्री तर काय नाही विचारूच नका. आणि म्हणे खूप गुड बॉय आहे श्री, बघू कसा गुड बॉय
आपण दोघ जण आहे ना, नुसतं भात आणि हे खाऊ काहीतरी काळजी चला.
जेवढं जमल तेवढं खायचं.
हा चला
मी काय जेवतो.
आता या क्षणी.
आता नाही, आता भाऊ आणि त्या दोन पोरी विशेष प्राची
त्या दोन म्हणजे थांबा थांबा, त्या मोठ्या दोन पोरी का छोट्या दोन पोरी?
प्राची तर लय हे करणार आहे.
कारण ना हे म्हणजे भाऊंच्या लाडकेत असं मई म्हणतात, आणि रामभैया आणि मई आईच्या लाडकेत है ना, आणि गिरजाताई आणि हे भाऊंचे. आला का?
नाही ते रामभाई
हा बोला.
हा, तर चला आता निघू आपण.
मायला लेकरू सारखं.
इथं जागा.
हे म्हणतात हो की मला भाऊ जास्त हे करतात मला. तर सांग
अगं गुडघे लई दुखायली तर असं वातावरणानंतर लई दुखतंय, थंडी वाजायली म्हणून.
पण बोलवलाय आणि सगळे येत आहेत मागणं.
बसा बरं का रे, बाहेर हात काढू नका.
हा
बसलेत का पोरं? जाऊ का मग आम्ही दोघं? बाय.
बाय दादा, पण नटवाडी माहिती आहे ना?
हो हो हो.
होय, आता नाटक
श्री
श्री झोपला.
अरे आपल्याला जायचं की.
श्री.
काका भन्नाटवाडीच्या इथं याच्या अगोदर पण अर्चनाला घेऊन पण मी आले, ते ससे वगैरे आहेत इथं, त्यामुळे गेले पळत ठीक आहे.
हो हो पोरं. हा.
आणि आईला पण एकदा आणलं होतं, पण आज आईची तब्येत ठीक नाहीये, थोडासा प्रॉब्लेम झाला तिचा, त्यामुळे ती म्हटली की नाही. सो आता आम्ही आलोय, जेवण करतो मस्त. आणि इकडे बघा पोरं कसं खेळायला, सगळं जुन्या स्टाईलचं आहे, म्हणजे आपल्या गावाकडच्या सारखं अंगणवाडी, परत हे पोलीस पाटील वाडा, सगळ्या जुन्या टाईपचं. तुम्ही नॉनव्हेज करत नाही ना तर भारी मिळतं इथं, म्हणजे वाढदिवसाचे पार्टी ते पण मोठे इथं होते. तसं पाहिलं तर गाणे खूप सुंदर लावलेले होते, परंतु कॉपीराईट इश्यू येत असल्यामुळे काही ठिकाणी व्हॉइस ओव्हर करावा लागतोय. मुलं ससे आणि तिथं बदकं वगैरे होतं, तिथंच खेळायला लागलेले, पण नंतर ना मग सगळेजण आल्यास आम्ही आतमध्ये गेलो. तर फायनली आलोय आपण अगेन भन्नाटवाडीत आणि आज सगळं व्हेज हे करायचं, कारण सगळे एक माळकरी माणूस आहे, नवीन नवीन माळ घातली
<laughs>
आणि आम्ही तर एवढे हे होतो की तांबडा पांढरा खाऊ घालायचं कोल्हापूरला आलास म्हणून, तर काही प्रश्नच राहिला नाही तो.
हो
इकडे यायच्या अगोदरच माळ घातले.
हो.
आणि ताई आता बघू काय मागवतात. आई पण ॲज युजल माळकरीच आहेत, म्हणजे त्या खातच नाहीत पहिल्यापासून, शाकाहारी.
हा, पहिल्यापासून शाकाहारी.
तर सगळे आम्ही शाकाहारीच आज शक्यतो त्यांना जेवण मागू. तर चला बघूया कोण काय मागवतं ते.
हा.
आणि परत आणखी खूप गडबड आहे, कारण की जायचं आहे यांना, तर परत पॅकिंग आणि बऱ्याच गोष्टी पटकन आटोपतो आता.
हो, चला.
चला आता हे व्हेजवाले आलेले आहेत, म्हणजे इथल्या स्पेशालिटी मला तर सोलकढी वगैरे. ताई तुम्ही नॉनव्हेज मागवा, तांबडा पांढरा खाऊन बघा. खात नाही
नाही, मी खात नाही. नाही, खरं शपथ नाही.
तुमचं ते असं झालं, वाण नाही पण गुण लागला दोघांना.
नाही नाही, मी खातच नाही.
राम पहिल्यापासून खात होते नाही?
हा.
किती वर्षापासून?
मी ते अंडे तेवढे त्या कारणापासून खायला. नाही, दुसरं खात नाही.
असं होय, अंडे फक्त. मग अंड्याचं मागवूया का? होय हो. आई करा सुरू तुम्ही. आणायला ते नाही आणायला राईस पण द्या सोबत लगेच.
खाली ताट घेऊन हा
चल महाराष्ट्रीयन थाळी. आणि ही ताई सोलकढी आहे बर का.
काय काय फरक आहे आणि काय काय कळत नाही आपल्याला एवढं. हा, चला सोलकढी.
हा तर त्यांना चपाती, तुम्हाला भाकरी राहिली ना, त्यांना रोटी घ्यायची.
हा, आणते मी.
हे घ्या ताई, करा सुरू.
हा, रोटी दे त्यांना.
येतंय.
हा, ओके.
Thank you.
हा,
कसं वाटतंय with family after long time?
लय खूप भारी वाटतंय.
किती वर्ष झाली सोबत जेवण असं?
मी तेच म्हणतोय ना, माझं जे ऑपरेशन झालं ना त्या निमित्तानं सगळे एकत्र आज जेवण करतो, खूप आनंद होतोय मला.
<laughs>
हा. मोजू शकत नाही तो आनंद.
बरोबर.
हा.
A few moments later.
अशा पद्धतीने जेवण झालं आमचं मस्त पोटभर. आई आली नाही, बरेच जण विचारतील, तर तिची तब्येत, तिचा थोडा अचानक इश्यू झाला, त्यामुळे तिची यायची इच्छा असून पण ती येऊ शकली नाही.
खंत आहे तेवढी. हा
सो कुणी वेगळं मिनिंग नका घेऊ.
हा हा.
आणि जेवण झालं. आई कसं होतं जेवण?
आवडलं का?
आवडलं? मग आता राहायचं, आज जायचं ना. माझ्याकडून महिन्यातून दोनदा ट्रीट तुम्हाला, दोन वेळा पार्टी. जायचं नाही. ताई आवडलं तुम्हाला? खरं? निघू आपण. चला आता निघूया आपण. फोटो काढायचा तुम्हाला इथं?
नाही आता.
काढा की एक. तर अशा पद्धतीने आमचं छान असं जेवण झालंय. सो आता निघतोय आम्ही घरी जाण्यासाठी. मस्त वाटलं, अगदी छोटा कमी वेळ होता पण खूप सुंदर स्पेंड केला. तर चला आता निघू.
ए श्री मागव बर का. श्री श्री जवळ जाऊ नको.
तर आपले family मेंबर आहेत हे मला एका स्माईल वरनं लक्षात येतं, कारण की जस्ट त्यांनी पाहिलं आणि परत एकदा पाहून मस्त स्माईल दिली, म्हणलं हे आपल्या कुटुंबातलेच आहेत. छान वाटलं. आणि साडी खूप सुंदर दिसते. खरंच. सासूबाई आहेत माझ्या. यांचं ऑपरेशन झालंय.
हो,
हा, पोलीस मध्ये.
पोलीस. हा
त्यासाठी आई, त्यांचे बंधू वगैरे, ह्या जाऊबाई आहेत, ते सगळे आलेले.
हा.
म्हटलं मग आले तेवढ्या दिवसांनी, कुठलं कारण काय का असेना, पण एकदा त्यांना छान फिरवून आणू म्हणून मग आज दिवसभर कोल्हापूर फिरले. आता जेवण वगैरे. दोन्ही मुलं, ताई, रामभैया तिकडे पाण्याच्या तिथे थोडंसं फोटोशूट वगैरे करतायत. तोपर्यंत मग इकडे आईंना म्हटलं की तुम्ही बाकावरती बसा, पाय वगैरे दुखतात, कारण मला माहिती आहे काय त्रास असतो. मी आईचं पाहते इथं दररोज. आणि मग त्यानंतर त्या ताईंशी थोडा वेळ बोलून मग आम्ही पुढे निघायचं ठरवलं. वाटलंय मग पेशंट?
भारी भारी वाटलं. माझा आजार.
एवढ्या दिवसांनी आमचा पेशंट बाहेर निघाला, घराच्या बाहेर.
हो हो ना,
होय, एवढ्या दिवसांनी पेशंट बाहेर निघाला.
माणसं आल्यामुळं त्यामुळे बाहेर आलो मी, नाही तर आलो नसतो आणखी. पण खूप छान वाटलं.
पण गरम आहे एकदम. चला रे चला पटकन. फोन लागलाय श्री, कसं करायचं
येऊ द्या मग.
काय त्याला लय हे करायला लागतंय आई, त्याच्या मागे पळणं होणार आहे का तुम्हाला? बघा इकडे किती कडल आहे.
ते अंधारात तर
म्हणजे जाऊ दे नाही म्हणजे जाऊ दे
तुम्ही राहिला असतो का?
शक्यच नाही.
नाही.
<laughs>
आणि नाही फिरत ती उगा.
कोल्हापूरला आल्यापासून पहिल्यांदा ताई आल्या, त्यामुळं आता ना ऐका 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 ऐका,
काहीच नाही, काहीच नाही. शपथ मग बोलले मला सगळं भेटलं तुमच्याकडून, तुमच्याकडून मला सगळं भेटलं.
तुमची बहीण असते तर असं की मग ह्याचा अर्थ तुम्ही नाराज.
ग बसा बाई, वर्ष नाही नाही, नाराज नाही, मला खरं शपथ नाराज नाही.
मग आपल्यासाठी ते तटकायला लागले तुम्हाला.
नाही, ते मला काय लागलं, तिला चला खाली नाही.
नाही नाही घेऊ सांगा, तुम्हाला हे आवडलं नाहीत का?
तुम्हाला कोणती घ्यायची ते सोबत घेऊन या. आवडले आवडले नाही मग तसं, मग तसं नाही.
दुसरं नाही, हे आवडलं नाही मग दुसरं
मी साडीच हे बघायला आवडायचं नाही आवडायचं काय सोबत घेऊन या, कोणता पण घ्या, हेच घ्या म्हणून सांगणार
मग का बरं बघ मला मग असं केलं असतं का तुम्ही? आता इथंच वहिनी असते, ऐका तुम्हाला वहिनी मी सेम वहिनी असते, वहिनी ताई मला ही आवडली, मला ही द्या, ताई मला ही नको, ही कलर माझ्याकडे आहे.
तसं नाही.
असं स्पष्ट म्हणतात ते.
नाही तसं नाही माय, तसं नाही वर्ष खरं नाही.
तसं सांग. ताईंसाठी या तीन साड्यापैकी एक चूज करायला मी सांगितली होती, पण त्या म्हणतायत की तुम्हाला जे आवडते ते येताना घेऊन या, मी आत्ता नेणार नाही. तर बघू आता चूज केली आहे, तर चला आता त्यांची ओटी वगैरे भरू.
या तुम्ही येताना घेऊन या.
मी येणार की, पण चूज तर करा.
अहो वहिनी असं करू नका हो.
नाही नको नको,
बाकी
ओ ही तुम्ही घेतले का मी घेतले सांगा, माझ्या युट्यूब मधून घेतलंय का
मी साडी घ्यायला आलो नाही.
हा अहो अहो तिने तुमच्यासाठी कधीपासून म्हणते ती, तसं करू नका.
नाही?
अहो तसं नाही, मी घेऊन या म्हणाले. मी साडी मी एवढंच आले बोले बस झाला, आनंद झाला खरं.
नाही तसं अहो थोडं तिला समाधान वाटेल की तसं नसतंय.
तसं काय नाही, वर्षाला घेऊन या.
नाही नाही आज त्यावेळेस तोपर्यंत त्याचं शिवून आहे ना, तुम्ही दोघी जण सारखा घाला म्हटलं.
किती दिवस राहिली घरी आल्यावर तसं लावणं बरोबर वाटतं. साडी घ्यायला आलंच नाही भया.
ती चांगली दिसते चांगलं तुम्हाला.
पिल्लू तू राहा की रे इथं लातोस किशी दे की का रे
राखी पिल्लू गंडगळ किती शौर्य शौर्य
माझे
मग तुझेच हाय तर पण काढ उचलून लागली.
दीदीचं नाव पुढच्या वर्षी इथे शाळेत टाकायचंय.
मी तर जायलो बाबा, मी तर बसलो,
लावू काय तुला?
हा
मी तर जायलो बाबा पटपट.
लावू
आ.
हा
पण कट्टी आहे, बोलायचं नाही, हळद लावत
हा तिथं आल्यावर
नाही करणार मी तू कट्टी बट्टीच
बघा फोटो मोडे.
नाही. तर खरी खरी माया असते ना तुम्हाला, तुम्ही घेऊन गेला असता मग साडी. चिटिंग आहे, चिटिंग आहे.
तसं काहीच नाही, चिटिंग नाही काय नाही.
हा.
आई तुम्ही तरी राहावं कुणीतरी, ऐका माझं काय तर एक जण तर ऐक.
मी तर आईला राहू द्या म्हणाले, मी तिकडचं आवरते.
पडू द्या, मोठे होत तुम्ही तरी. आईने मला सांगितलं भाव्या म्हणायचं नाही, भाव्याचा मान असतो आहे की नाही?
पाया पडते मला पण.
तुम्हाला वाकायला येणार नाही.
मी असंच पडतो.
बस झालं.
हा माग पंचपाळ नाही, पण का एकाच दिवसात सगळं असं.
तुम्ही तुमची काळजी घ्या. एवढं कुठून तरी
मुक्कामी राहिला असता ना झोप झाली.
स्त्री कपडे न्यावे लागतात आणि तुझ्या सुट्ट्या सोमवारी संपायलात. हो बाई, आता तर मज्जाच आहे मग.
उद्या काय?
पण तुम्ही ताई लय चिटिंग केल्या जोरात.
शाळा
काहीच नाही, काहीच नाही. उगं ते वाटलं तुम्हाला.
ये इकडं मध्ये बसेल का?
पण त्यांनी किती हट्टी आहेत. मला सांगा आई, लहानीनं हट्ट करायचा का थोरलीनं?
हात थोडा बी नाही, हात थोडा
तुम्हीच हट्ट करायला, हट्ट नसता तर मग का नाही ना?
एकच नाही.
बरं, शाल बिल आहे का?
करायचं नसतंय.
शाल बिल
मध्ये गाडी थंडी वाजायली राहते.
मी आई उद्या येते.
तुला समजते आता.
आता 2-3 ट्रिपा झाल्या होता समजायला थोडं.
भांडण झालं की मग त्या गाडी धरायची, मी तिथे गेलाय तर तुम्हाला
हा बरोबर. आता
तिथून बसलं का?
गपारी पोरांनी.
तिथून बसलं की इथं तर आठवणी येते आता.
हा येत्यात. हा भैयाला फळ का तर भैया नीट होते आता, भैया येतात.
भांडण झालं की मग एक
ऑटोवाल्याला फोन करायची गरज नाही आता.
त्यांनी नीट झालं शीच येतात नाही आहे की नाही आई? मागच्या वेळेस बी आलते यांनी, पण ते तर
मला मी आज नीट असल्यास काही टेन्शनच नाही.
एवढे प्रश्नच वाढत नाहीत.
हो ना, चालू आहे चिकन.
खात जाऊ.
आणि सकाळी पण लवकर असतंय, म्हणजे असं काही हे नाही, कारण स्त्रीची शाळा लवकर असते, त्याच्यामुळे स्वयंपाक
हा
उलट आहे ना, मी पहिलं ना वजन कमी करायचं म्हणून किती खात होतो विचार केला.
बनवण्यात येत.
आता ऑपरेशन झालं म्हणजे जास्त खायला लागलो मी.
हा, नाही तुमचं रक्त लय गेले तिच्यानं.
नाहीतर का वजन कमी करण्यासाठी मी किती कमी खात होतो लय.
गपारी पोरवानी.
लागलो
नुसतं तोंड दाखवलं निघालं, याला काय
नाहीतर काय, सकाळी यायचं संध्याकाळी
नाही. खरं
असं छान, खरंच असं चांगलं आहे ना.
आणि गप्पा
थोडं राहिलं का आराम पण मिळतोय
नाही, आराम पण पाहिजे.
नाही आराम करूनच घेऊन आलो की असं जागरण केलं का नाही मग आम्हाला मुक्काम
पुढच्याला पण जरा हे होत.
लय त्रास होतोय.
पडला असता. का नाही?
ए श्रीमा, बघ आजीच्या आंटीच्या अंकलच्या पाया पड.
सांभाळून जावा, गेल्यावर फोन करा.
श्री पाया पडायचा. आई तुम्ही राहायचं होतं की 8 दिवस तरी राहायचं की हो.
हो, मी आता मोबाईल दिलते की.
बघित
आईने लगेच शब्द सगळं कुणीच येऊ देत नाही स्वतःवर.
आता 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 बहुल बोलणारच नाही, फोन उचलणार नाही भाऊचा.
याला काय अर्थ आहे, सगळे असंच करतात ना. आई तर सगळ्यात जास्त नाराज आहे आमची.
भाऊच मला म्हणायला, भाऊच मला म्हणायला लागला.
आई सुट्टीची अपेक्षा होती आईला. आता आई म्हणली होती माझी सुट्टी
आता मी म्हणलं तर उद्या बरोबर जाईल, तुम्ही राहताल.
आता कधी होता
ये तू.
आता त्यांनी कोण बघणार, त्यांनी येऊ शकतात का आता
येतोय तरी.
होय, येतोय.
ते दुखायला.
आईला पण जायचंय बरं आता.
नेमका येतोय म्हणलं.
आईला करमत नाही हो, एकटीला किती दिवस राहणार तिथं, तिला बी वाटत.
आता जाऊ नका अजून, राहावा आता. भैया आल्यावर तुम्ही येणार चला जाते
हा हा हा. आणि तुम्ही तुमची बॅग, त्यांनी बॅग का
तुम्ही मात्र एक दिवस
तुम्ही तुम्ही सगळेजण जावा आणि त्यांना राहावा म्हणून सांगा.
नेलं, बॅग का नेलं, ती राहणार होता ना. राहू द्या.
तुमचं माणूस आहे,
नाही बरोबर आहे.
तुम्ही याची जबाबदारी घ्यायची.
नाही
का मी आम्हाला तुमच्या केल्यावर मी आज एक काय आहे का गरज जबाबदारीची आहे का?
नाही बरोबर आहे.
तरी तुम्ही एक दिवस राहत नाही.
आता नेणार तिकडं
बर, चला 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 चल.
बरोबर बरोबर आहे का नाही?
हो.
नाही तिकडच नाही घरच तिकडे न्यायचे
जवा जवा नेसाल तवा चांगलंच होईल की हो.
आता. बघते मी बॅगा.
अ,
जाते मी तिकडे.
तिचं म्हणणं की या रस्त्याने जायला होत नाही ना, तिकडून या.
बरोबर.
हा.
नाही, इथं आईच्या वयाचे बी कोण नाही येऊन बसणारे करणारे, जरा वेगळंच असते का नाही बसल्याला.
पण मी तरी पण कट्टी घेतले, तरी पण कट्टी घेतले.
बरं, मी दोन धरते, तुम्ही कट.
कट्टी नाही, कट्टीच आहे. तुम्ही लय चिटिंग केला माझ्यासोबत, हे बरोबर नव्हतं.
नाही, काहीच नाही, काहीच नाही ग बस.
चला.
नाही गाई, पण तरी पण
हो, काय काढायचं नसते.
हा,
त्रास होत.
तिथपर्यंत येतो. काय त्याला 8 दिवसांनी परत
अहो त्यांनी बी बरं वाटलं असतं आई आली म्हणून.
निवांत.
हा हा, करते फोन.
आल होय.
लागलं तर
लागत नाही मध्ये.
मग मी येणारच नाही आता, येणारच नाही मी आता.
होतंय म्हणून मी आलो.
मग आधी तरी मग मला म्हणलं असतं तर भरून ठेवल्या असत्या मी साड्या.
काय ड्रेस एक दोन द्यायचं.
ड्रेस तिथं कोणी कसं जमतंय गावाकडलं की आई म्हणतात साडी असल्याच जमतात हो तिथं. आणि जर वेळेस आणायचं न्यायचं पण म्हणलं का ती साड्या, म्हणून मी तिथंच 2 बॅगा ठेव, तीच तीच साड्या घालते. निघाले पळ पळ पळ,
झाले झाले, आताच झाले.
त्याला घेऊन जात. गावाकडून कुणी येऊ दे, ढोराळ्याहून येऊ दे किंवा मग लांब जाण्याहून, किंवा अर्चना पण रिसेंटली आली होती, तरी त्याला जायचंच असतं सोबत. तो खूप इमोशनल होतो लवकर.
हा.
हाय तर म्हणे त्याचं.
आताच आई, रामभैया, ताई गेल्यात, शौर्य गेलाय आणि श्री खूप रडलेला. आता त्याला समजावून झोपी घातलं मी, म्हणजे खूप जास्त रडत होता म्हणून मग मांडीवर घेऊन त्याला थोडंसं हे केलं आणि मग समजलं आणि झोपी गेला.
हम्म. भाऊ एवढं म्हणजे आला आठवणीने इथपर्यंत, मला बरं वाटलं. आणि आईनं थांबणं अपेक्षित होतं, पण आई थांबली नाही. वाईट वाटलं मला थोडंसं, पण असंच चालायचंच. आणि एक मस्त चांगला दिवस स्पेंड झाला आहे ना. फक्त वर्षाची जरा धावपळ झाली तिनंच बरंच.
चालायचं.
आणि आज दिवसभर आहे ना, वर्षाची बरीच धावपळ झाली. म्हणजे माझ्या सगळी कामं तिनं केली आज. म्हणजे कुणी जर गेस्ट आलं ना, तर मग बाकी सगळे कामं बाहेरचे वगैरे सगळे मी बघायचो.
इवन रिक्षावाल्याला फोन लावण्यापासून.
हो हो, सगळं तिनं मॅनेज केलं खूप छान. आणि हॉस्पिटलमध्ये पण तिनं खूप छान काम केलं. म्हणजे मला अपेक्षित नव्हतं एवढं धाडसानं तिनं काम करेल. ते पण शिकली आणि आता पण बरीचशी कामं शिकली, त्यामुळं चांगली गोष्ट आहे. निर्भीड व्हायला लागली आणि जबाबदारी खूप छान सांभाळायला लागली, त्यामुळं कसं माझं बरंचसं टेन्शन कमी झालं आणि ते शिकणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
आणि ना म्हणजे मला पण वाटलं ना तेवढ्या सगळ्या गोष्टी एका दिवसात मी हे करू शकेन, पण कसं आहे ते एवढ्या दिवसांनी आलेत आणि तसंच पाठवणं पण बरं नव्हतं.
हो.
तो त्यामुळे आमचा विचार होता की ॲटलिस्ट देवीचं दर्शन तरी हो आणि एखादा तरी स्पॉट राहिले असते ना आणखी तर खूप छान व्यवस्थित हे झालं असतं, ह्यांना पण आणखी जास्त बरं वाटलं असतं.
हा. हम्म. हो.
पण ठीक आहे, चालायचंच, त्यांचे पण खूप काम आहेत.
ज्याची त्याची काम वेळेच्या
हा.
आणि लेकरं ठेवून आले होते ते, त्यामुळं भाऊ
वेळेला त्यांचं हॉटेल बंद करून आलेले.
हा,
तिथंच असल्यामुळं आई पण हे करायला लागल्या. सो एकंदरीत हे असं झालं.
समजून घेणं आवश्यक आहे.
तर आता यांची तब्येतीचा विचाराल तर त्रास आहेच, पण ते जसं म्हणले ना की आपल्यासाठी ते आलेत म्हणून ते उठून बसले, नाही तर ते कम्प्लीट बेड रेस्टवर आहेत. पण आज उठून बसले, जरा बोलले सगळ्यांशी आणि थोडंसं त्यांचं हे झालं, पेन रिलीफ झालं.
हा.
पण आता ते गेल्यानंतर त्यांना आणखी त्रास जाणवायला लागलाय है ना.
हो, नाही पण खूप छान वाटलं भेटायला, एवढं भाऊ आला त्यामुळं आनंद झाला.
आणि जास्त आनंद ना आई ह्याच्या अगोदर आलेले आहेत त्या गोष्टीचा तर आनंद असतोच, पण एक काही गोष्टी असतात ज्या आपण नाही ऑन कॅमेरा सांगू शकत, जे काही डिफरन्सेस किंवा कामाचा व्याप, काही मनमुटाव, काही गोष्टीत गैरसमज जे कधी बोलल्यामुळे सॉर्ट आउट न बोलता आपापल्या जागेवर राहिलेले, अशा बऱ्याच गोष्टी होत्या ना, त्या पण त्यानिमित्ताने सॉर्ट आउट झाल्या आणि दुरावे जे होते ते आणखी थोडेसे कमी झाले.
हा. हम्म.
आणि ते म्हणजे आम्ही त्यांच्या मनात थोड्या वर्षांनी का होईना म्हणजे जागा निर्माण करू शकलो की त्यांना तिथून इथपर्यंत यावं वाटलं, तर ही खरी अचिव्हमेंट आहे म्हणायचं.
किती? हा.
आता या नोटवरच हा vlog मी इथेच थांबवते. स्त्रीला पण आता झोपवते, यांनी गोळ्या वगैरे घेतल्यात आणि आता आम्ही आराम करतो.
हम्म.
मी खूप लवकर उठलेली आहे ॲक्च्युली, माझे डोळे लाल झाले तर मला व्हिडिओ आणखी एडिट उद्याचा पण केलेला नाही आहे मी, कारण की मी जर त्या व्हिडिओ एडिट करत बसले असते तर त्यांना इग्नोर केल्यासारखं ते झालं असतं, त्यामुळं आणि त्यांना वेळ देणंही गरजेचं होतं, त्यामुळे ते पण राहिलं.
आणि येळभर चलतीस. कसा आता वेळीचा टाकते.
आणि सध्याचं जे सिच्युएशन आहे ते समजून थोडीशी घ्या. आणि काही एक दोन कोलॅबचे सुद्धा माझे पेंडिंग कामं आहेत, तर आता ते कधी करणार आहे मलाच माहीत नाही, माझे डोळे आत्ताच लाल झालेत.
हम्म. हम्म.
आणि <laughs> चला या नोटवरच हा vlog मी इथंच थांबवते. भेटूया लवकरच उद्याच्याच नवीन vlog. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.